नाही नाही, हा हॅलोविन पार्टीचा व्हिडिओ नाहीये, तर हा व्हिडिओ आहे वसई विरार महापालिकेमधला. 31 जुलैला इथे चालू होतं आंदोलन. आंदोलन कशासाठी? तर महापालिकेने वसई वेस्टमधल्या बेनापट्टी हिंदू स्मशानभूमीतच लहान मुलांसाठीचे खेळण्याचे झोके, सिसॉ आणि ओपन जिमचं मटेरियल लावलं. त्यामुळे झालं असं की स्थानिक लोक चिडले. त्यांचं म्हणणं होतं की स्मशानभूमीसारख्या जागेवर हे सगळं ठेवण्याचा काय पॉइंट आहे, यापेक्षा जवळच्या मोकळ्या मैदानावर हे सगळं का नाही नेत? पण ही लोकं हुशार होती. शांत रीतीने अर्ज देणं, मीटिंग्ज, आंदोलन करण्यापेक्षा त्यांनी एक आउट ऑफ बॉक्स आयडिया आणली आणि डायरेक्ट भूताच्या कॉस्ट्युममध्येच वॉर्ड कमिटी ऑफिसवर पोहोचले. तिथे या भूतांनी म्हणजेच भूतांच्या वेशात असलेल्या लोकांनी अर्जासोबतच मृत झालेल्यांसाठी झोके आणि जिमचं सामान ठेवत त्यांची काळजी घेतल्याबद्दल धन्यवाद म्हणत अधिकाऱ्यांना फुलं पण दिली. या आंदोलनाचा परिणाम असा झाला की वसई विरार महापालिकेने स्मशानभूमीवर असलेल्या त्या सगळ्या गोष्टी तात्काळ हटवल्या आणि भूतांचं आंदोलन सक्सेसफुल ठरलं. तुम्हाला काय वाटतं, वसईकरांच्या या अशा आंदोलनाला 10 पैकी किती मार्क दिले पाहिजेत ते कमेंट्समध्ये सांगा आणि बोलभिडूला फॉलो करा.